बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. अरबी समुद्रात तीव्र स्वरूपाचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यातून दक्षिण कोकण किनाऱ्यावर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळं राज्यात अठ्ठावीस मे पर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासात प्रचंड पाऊस कोसळेल असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. दरम्यान आज दिवसभर Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरूच होती. यंदा पहिल्यांदाच पंचगंगा नदीला उन्हाळ्यामध्ये पूर आला असून बंधाऱ्यावरील वाहतूक बंद होण्याबरोबरच पावसानं काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान केलंय. भारतीय हवामान खात्यानं संपूर्ण राज्याला रविवारी रेड अलर्ट दिलाय. अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. अजून चक्रीवादळात त्याचं रूपांतर झालेलं नाही, मात्र दक्षिण कोकण किनाऱ्यावर कमी दाबाचं क्षेत्र अधिक तीव्र झाल्यामुळं राज्यात अठ्ठावीस मे पर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यातून रविवारी संपूर्ण राज्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. शुक्रवारी दक्षिण कोकण किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावरील कमी दाबाचं क्षेत्र आणखी तीव्र बनलंय. ते येत्या चोवीस तासांमध्ये उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळं कोकण किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचं मोठं क्षेत्र तयार झालंय. त्यामुळं अठ्ठावीस मे पर्यंत राज्याला पाऊस झोडपणार अशी चिन्ह आहेत. राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये प्रचंड पाऊस कोसळणार असल्यानं नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन हवामान खात्यानं केलंय. दरम्यान रविवारपर्यंत मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली होती. मात्र एक दिवस आधीच म्हणजे शनिवारी मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल झालाय. दरम्यान बंगालच्या उपसागरात शाखा सक्रिय झाली असून त्या बाजूनं देखील मोसमी पाऊस पश्चिम बंगालमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं रविवारी राज्यात रेड अलर्ट देण्यात आलाय. राज्यातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. Kolhapur शहरासह जिल्ह्यात आज दिवसभर ढगाळ वातावरणासह पावसाची रिपरिप सुरू होती. अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या.